कसं आहे हलवा?
हे सगळ्या सहाशेला सहाशेला.
कितीला? सहाशे रुपयाला सर्व चार आहेत. हलवा बघतात बघा.
या लागला का काहीतरी भाव सांगा, तीनशेला सगळं.
हे बघा इथे कुठले मा माशाची आहे आई? सुरमई आहे. आयला सुरमईची तुकडी बघा कसली भारी आहे. गोरे पाण्यातली पण मासली आहे बघा इथे, मस्त फ्रेश आहे. कसं आहे?
शंभर रुपये पावशेर.
तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हा paplet fry, bombil fry, chicken अर्धा किलो, पापलेट. दीदी आहे, काय नाव तुझं?
काय किती क्यूट आहे. काय नाव आहे तुझं?
Uh, what is your name?
This is for you.
Say thank you.
Yes. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपल्याला ऑर्डर आहे, म्हणजे जेवणाची ऑर्डर आहे. तर ताई आहेत, म्हणजे बाहेर कंट्रीमधनं आलेले आहेत आणि आपले इथे उलवेमध्ये राहतात. ॲक्च्युली आहेत इथल्याच, पण बाहेरच्या कंट्रीमध्ये ते जॉब करतात ताई आणि दादा. तर आपल्याला ना अगोदरच सांगून ठेवलेलं का इंडियामध्ये आलं ना का आपल्याकडनं जेवण ऑर्डर करणार आहेत. तर त्याही मच्छी सांगितली आपल्याला, गाड्या पण बघून चालायला लागते. तर त्याही आपल्याला मच्छी सांगितले, बोंबील सांगितलं आहे आजच्या याच्यामध्ये आणि पापलेट सांगितलेलं आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे आपण नेहमी कुठल्याही फिश मार्केटमध्ये जायचं असेल तर जास्तीत जास्त ना आपण ना उरण नाका फिश मार्केटमध्ये येतोय. तर आता आपण उरण नाका फिश मार्केटमध्ये आलोच, तर चला आता पटापट ताईने आपल्याला बोंबील सांगितलं आणि पापलेट सांगितलं आहे ते घेऊया आणि त्याचबरोबर ना आपण फिश मार्केटसुद्धा एक्सप्लोअर करूया. नको. कसं आहे बोंबीलचा वाटा?
शंभरला
शंभर रुपयाचा वाटा.
ये बोनीकर मला नको घेऊ, मला नको घेऊ, मच्छीला घे माझ्या.
मी व्हिडिओ करते, व्हिडिओ. हां चालेल. कसं आहे वाटा? वीस रुपयाला वाटा. कुठला हा? हे बघा, हे जे बघताय ना तुम्ही वीस रुपयाला वाटा आहे. बघा इथे ताई आहेत. कुपाचा वाटा कसा आहे? दोनशेला दोन, म्हणजे शंभर रुपयाला एक. अरे वा, मस्त वाटा आहे. आणि सुरमई
पाचशेला जोडे.
पाचशेला जोडी, अडीचशे रुपयाला एक. ओके. तेव्हा इथं आयो आहे, आयोजवळ चिंबोरे आहेत. कसं वाटत येतो? हा
हा, घे सगळे मांदे आहेत बघ भरलेले.
सगळ्या मांदे आहेत का? कुर्ल्या आहेत सगळ्या कुर्ल्या. कशा देता? यूट्यूब चॅनलचा ashwin gharat, सबस्क्राईब करा. हा. तर खूप जण आपल्याला बोलतात का सबस्क्रायबर कसे वाढतात. हे बघा असे, आता ताईला सांगितलं ना जबरदस्ती सबस्क्राईब करायला, असे मी सबस्क्रायबर वाढवतो.
ए ए चवाला, ए चवाला,
कितीला देता?
घे सगळे हजार रुपये दे अंगेवाले.
हजार रुपयाच्या का सगळ्या? ओके. हे बघा बारक्यावाले पण चिंबोरे आहेत. कशा देता वाटतं ह्यो?
तीनशे रुपयाला वाटा. कोणताही हा पण तीनशे रुपयाला का? कमी मी होतात ना पैसे. तर मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, पैसे कमी करायचे लाजायचं नाही. आणि जर तुम्ही जर पैसे कमी करण्यामध्ये एक्सपर्ट असणार ना तर मस्त स्वस्तमध्ये मासली घेऊन जाणार तुम्ही. कोलंबीची साईज बघा किती मस्तपैकी आहे. हां, आता लागते का मार्केट? लागेल नाही आता, टायमिंग झालं आहे बघा, पावणे पाच झालेत, साडेपाच वाजेवर पूर्ण लागेल ना. कशी किलो देत आहे? चारशे रुपये किलो. अच्छा, एक किलोमध्ये किती येतील तरी पण पीस? पन्नास साठ पीस बसतील, पन्नास साठ पीस बसतील. हलवा बघतात बघा.
यायला लागला का काहीतरी भाव सांगा, तीनशेला सगळं नाही.
हा, बघितलं मावशी कशी बोलली, तीनशे रुपयाला सगळ्या भेटतील ना.
मग आता नाही बोलला, मग त्याने किंमत कशी सांगली? आता गावान कोली येत तीनशेला तो हलवा बोलला बोललो हो
बारीक एवढी मोठी भेट
हा बघा, ही मावशी बरोबर पैशांचा बरोबर वार्ता करतात बघा.
बारीक ना, तुम्ही पण कोलीनच आहे.
मोठी हलवा मला भेटलाय.
हा?
हम्म.
तीनशे रुपये आला. आपण गावात कोली पैसे करणार शंभर शंभर रुपये आम्ही हलवा घेतो कोली ती येते राव्याची तिचे करणार तुम्हाला तीनशे
तिच्या घरची
किती कितीपर्यंत भेटतंय? शंभर रुपयाला भेटतंय.
शंभरला भेटत.
कुठल्यात मावशी तुम्ही?
मी नेरेची आहे.
अच्छा, नेरेचे आहेत का? काय नाव?
तुम्ही बॅकआउट करतला
हा, यूट्यूब आहे. आता तुम्हाला बघतात किती जण, दीड लाख लोक बघतात तुम्हाला हल्ली.
हा? मला ना मला दीड लाख लोक बघणार आमच्या दाराशी कोली येते.
हा <laughs> मग पैसे कमी करणार पाहिजे ना, बरोबर भेटते ना मासली.
डबल टेन्शन नाही. हा पाहिजे बोल.
किती देशील आता बोल, तुला पण बघतात आता.
हा शंभरला देत चल, कापून देतात नाही तर राहू दे, मग राहू दे, ठेवून दे चल.
नाही ना.
नाही
हे बघा हलवा बघताय तुम्ही, अडीचशे रुपये पण बोललाय. चल हे बघा इथे कोलंबीची साईज बघा कसली भारी आहे. आपली ही पाळलेली कोलंबी आहे का ताई? कशी देता हो किलो ही? पाचशे रुपये किलो. आणि जरा साईज पण बघा, मस्तपैकी साईज आहे. तरी पण एक किलोमध्ये किती पीस येतील? चाळीस पीस येतील. आणि यांना पोचे बोलतात ना, हे कसे देता हो? सर्व आठशे रुपयाला, सर्व आठशेला पाचशे रुपयाला देतील. हे बघा पोचा. हे बघा इथे कुठले मा माशाची आहे आई? सुरमई आहे. आयला सुरमईची तुकडी बघा कसली भारी आहे. एक कितीला लावता हो?
शंभरला एक.
शंभर रुपयाला एक. मस्त आहे तुकडी, तरी पण ताजी आहे. आपण ना असं म्हणजे सुरमईचा एक तुकडा पीस घेतलेला, त्याच्यामध्ये बर्गर बनवलेला, मस्त एकदम टेस्टी लागलेला बर्गर.
काटा नाही काय नाही,
शंभर रुपयाला एक आहे ना? शंभर रुपयाला पूर्ण बोनलेस आहे बघ पीस.
काटा नाही काय नाही.
हम्म, मस्त. कसं आहे हलवा?
सगळ्या सहाशेला सहाशेला.
कितीला? सहाशे रुपयाला सर्व, चार आहेत, चार सहाशे रुपयाला. मस्त आहे. आपलं पापलेट पाहिजे, अजून आलं लागलं नाही का मार्केट आतमध्ये? का चालू असेल आता? हां, गोरे पाण्यातली पण मासली आहे बघा इथे, मस्त फ्रेश आहे. नमस्कार ताई. हा, ही कुठली गोरे पाण्यातली वाम आहे ना ही? ही बघा, ही वाम बघताय तुम्ही.
कशी देता ही किलो? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो. आणि हा कुठला मासा आहे? मला पण नीट नाव नाही त्याचं. आणि हा कुठला कटल्या आहे का? कटल्यामध्ये दुसरा प-, प्रकार आहे ना. हा कसा किलो देता? दोनशे. नाही, याच्यातला कटला कोणता आहे? हा वाला, हा वाला कटला आहे. आणि हा कसा किलो देत आहे? हा रूपचंद बोलता तोच आहे का मासा? हे कसे किलो देत आहे? एकशे साठ रुपये किलो. ओके. आणि हा पाला खायला टेस्टी बोलतात ना, आणि महाग पण मिळतो ना हा मासा? आठशे रुपये किलो. तर अजून मार्केट लागला नाही, पूर्ण मार्केट लागायला ना साडेपाच तरी वाजतील, कारण आज आपण कसं म्हणजे संध्याकाळी आलो, संध्याकाळच्या टायमिंगला, तर रात्रीची ऑर्डर आहे. आणि बघा इकडं आतमध्ये पण मार्केट आहे. सुरमई, पापलेट, रावस, हलवा मला पाहिजे ना, मी व्हिडिओ बनवते.
हलवा घे.
सुरमई कशी देता?
सुरमई चारशेला,
चारशे रुपयाला एक, तीनशेला देणार.
तीनशे देतो.
बघा पैसे पण कमी होतात तिथे. आणि पापलेट कसे आहे?
हे आठशेचे एक किलो.
आठशेचे. सर्व आठशे रुपयाची का? दोन चार सहा सात पीस आहेत. पूर्ण मार्केट बघा खाली आहे, अजून टाईम आहे लागायला मार्केट.
हे घे. रास मस्त घे पापले हलवा सुरमई मस्त
पापलेटची एवढी मोठी साईज आहे, तव्यान पण नाही राहायचं ह्यो.
घे. बाराशेला वाटले सांग ना मग.
हा मोठी साईज नाही का जरा पापलेटची?
बाराशे नाही चांगले.
हीच साईज आहे.
घे हजार रुपये बोललं घे सहा आहेत घे.
मला एकच पाहिजे होता, एकच फक्त ऑर्डरसाठी. माझा आज उपवास आहे.
सगळे इथं
हलवा कसा देता हो?
आलो चांगले.
बघा मस्तपैकी फ्रेश आहे हा.
हां चांगले.
हम्म, एकदम गालफूर पण बघा एकदम लाल आहे, मस्त चांगला एकदम फ्रेश आहे. कसं देता हो हलवा?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. आणि मला वाटतं मार्केटमध्ये ना आज जरा थोडी मासली ना स्वस्त आहे. मला वाटतं उपवास चालू आहेत म्हणून स्वस्त झाली का काय मासली? हा. <laughs> तर आपल्याला ना पापलेट पाहिजे होता एक पीस, तर भेटलाय तीनशे ग्रॅमचा एक पापलेट आहे. पाचशे रुपयाचा. एवढा महाग?
चारशे.
आता उलटा स्वस्त पाहिजे. आणि ही काय, ही वाम आहे ना, पिवली वाम, कशी किलो देते ताई? बाराशे रुपये किलो. आणि ही घोल का जिताडा? घोल आहे बघ, ही घोल बघताय. कुठला हा वाला जिताडा आहे का? मग जिताडाचं कसं आहे? तीनशे रुपये पाव. आणि घोल? घोल पण तीनशे रुपये. बाराशे रुपये पापलेट किलो आहे. आणि बघा इथे बांगडे आहेत, इथे ताई बसले. ते बांगडे कशी?
शंभरला वाटाय.
कुठला हा शंभर रुपयाला वाटा आहे का? आणि हा टोल मासा आहे ना?
टोल आहे तो.
कुठला टोल? सफेद टोल.
सपेटवाला.
हा कसं देत आहे?
शंभरला एक.
शंभर रुपयाला एक. राणी मासा, याला आम्ही चिऱ्या बोलतो.
शंभरला वाटाय.
तुमच्या इथे काय चिऱ्याच बोलतात? अच्छा, शंभर रुपयाला वाटा द्या. हां, फ्राय करायचं आहे. हां ताई, अक्का ठेवा, फ्राय करायचं आहे.
ashwin gharat ताई, ashwin gharat उद्या एक वाजता बघा. कुठनं मग असले येते ही सर्व मार्केटमध्ये? ससन डॉग, कुलाबा, हे सर्व भाऊचा धक्का. तर आता आपण पापलेट घेतलेला आहे.
जिताडा देऊ.
नाही, उपास आहे माझा आज. Thank you. हे बघा इथे काकी आहेत, काकीचं तारली मासा आहे. कशी किलो देता ही?
पन्नास
पन्नास रुपये किलो. बाबा पन्नास रुपये किलो तारली मासा. एक किलोमध्ये किती पीस बसतात?
एक किलोला वीस बावीस बसतात.
वीस बावीस पीस बसतील एक किलोमध्ये हे तारली मासे. साऊथ इंडियन लोक जास्त खातात ना हा मासा, केरलावाले.
केरलावाले लोक
हां, खायला कसा आहे हा मासा? चांगलं लागते. फ्राय करून का कालवण करून चांगलं लागते?
फ्राय करून चांगला औषधी आहे,
फ्राय करून. औषधी आहे. अच्छा, काकी बोलता औषधी मासली आहे. तारली मासा पन्नास रुपये किलो. चला thank you.
शरीराला चांगली.
शरीराला चांगले असते. ओके. तर रिक्षा आपण बघा तिथे पार्क केलेली आहे आणि स्नेहाने येता वेळी लसूण पण सांगितलं आहे आणायला.
या लसूण चांगला आहे दादा, शंभर रुपये पावशेर.
कसं आहे? शंभर रुपये. आणि हा वाला
एकशे दहा रुपये, शंभर आहे, ती शंभर पाकली आहे. ही एकशे वीस आहे, शंभर आहे, नव्वद रुपये पाव, शंभर रुपये पावशेर.
हा वाला कसा आहे किलो? कसं जाईल?
किलो चारशे रुपये, सर्वात स्वस्त.
चारशे रुपये किलो. काय कमी नाही होणार का?
हा कमी काय दादा, तीनशे ऐंशी दे.
कमी नाही होणार? एक किलो पाहिजे.
चल जाऊ दे, तू घेऊन जा चल.
द्या. असं मोठावाला टाका.
सगळं मोठ्याच दादा.
कांदा कांदा कसा किलो देता भाऊ?
शंभरला दोन किलो, दीडशेला अडीच किलो.
आणि बटाटा?
बाडी चाळीस रुपये, शंभरला अडीच.
ओके, एक एक किलो दे. तीनशे ऐंशी रुपये किलो. ओके, एकदम परफेक्ट करला.
वाडे किती अडीच?
एक एकदम परफेक्ट करला बरं वजन.
परफेक्ट. आवाज अंदाजा धंदेवाला आधीपासून तसंच अंदाज आहे.
हां, ओके ओके, thank you.
बाडी किती करू?
नाही नाही बस. आता आपण उलवेमध्ये आहोत. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा नाव काय तुमचं?
उदय. उदय कुमार.
उदय दादांचं नाव आहे. पहिले तुम्ही कुठनं आपला मसाला ऑर्डर करायचं आहे?
न्यू पनवेलमधून.
न्यू पनवेलवरनं. आज इथे उलवेमध्ये म्हणजे?
उलव्यामध्ये आम्ही म्हणजे येतो आता सुट्टी असेल तर आधीमध्ये राहायला.
अच्छा अच्छा, इथे तुमचा फ्लॅट आहे.
फ्लॅट आहे हा इथे, फर्स्ट इथे समोर.
अच्छा, इथे याच बिल्डिंगमध्ये. अरे thank you, खूप छान वाटलं भेटून.
Thank you.
चला thank you. स्नेहाने चाय बनवलाय आणि मी चाय घेतोय. स्नेहा पण इथे चायमध्ये चिवडा झाला.
चिवडा माझं फेवरेट. खाऊन झालं तुझं पीनट्स? बस इथे बस आता.
आजचा दिवस कसा वाटतंय ना पण?
वेगळं वाटते मला तर, तीन चार दिवस झाले वेगळंच वाटते, काय माहित का.
तर आपल्याला चिकन पण सांगितलेलं आहे ना ताईने.
हो.
तर बघा चिकन सांगितलेलं आहे आणि paplet fry सांगितलेलं आहे आणि bombil fry सांगितलेलं आहे.
बघ कसं हिला चहा पाहिजे बघा.
हम्म.
हे बघ, काय पाहिजे?
तर मग आज आपण कोणती रेसिपी दाखवायची याच्यातनं?
तर आज आपण करू paplet fry दाखवूया. पापलेट हा सिम्पल आहे.
तो नॉर्मल सिम्पल वाला आहे, भरलेला पापलेट नाही सांगितला, साधा.
सिम्पल तर पापलेट फ्रायच दाखवणार, एकदम सिम्पल वाला आणि एकदम टेस्टी बनते.
ओके. तर आता मला फक्त काही चिकन आणायचं, मी विसरलो, आला विसरलोय आणि चिकन विसरलोय.
आला पण विसरला.
तर आता पटकन चाय पिऊन घेतो आणि पटकन मार्केटला जातो आणि चिकन किती अर्धा किलो सांगितलं ना, अर्धा किलो चिकन घेतो आणि आला आला किती आणू,
हा आणा ना, कसं आहे आता बघा त्याच्यात.
पन्नास साठ रुपयाचा आणते, म्हणजे चाय बनवायला पण आपल्याला लागतोय ना.
हा हम्म.
तर आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय आणि चाय वगैरे घेतलाय आणि आता मार्केटमध्ये आलोय चिकन घेण्यासाठी. चिकन दे अर्धा किलो. ये क्या छपरा उड गया? हा अर्धा किलो चिकन दे. Thank you. तर आता आपण चिकन घेतलेलं आहे. आता आमचं जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. जेवायला स्नेहाने चपाती बनवलेली आणि मेथीची भाजी.
मेथीची भाजी
आता बघा तेल काढला भरून, आपल्याला किती दिवस जातात ना. आणि घरामध्ये थोडासा पसारा दिसत असेल, अवॉइड करा, कारण आम्ही भरपूर बिझी होतो आता, मसा विसाले पॅकिंग करत होतो, त्याच्यामुळे थोडासा टाईम झाला ना.
भरपूर चालतं. हो
तर आता काय ऑर्डर करायला सुरुवात करतेस ना, रेडी करायला.
हो
तर ऑर्डरमध्ये आहे अर्धा किलो चिकन, एक पापलेट, एक bombil fry. पंधरा सेकंडमध्ये काम तमाम ना, भारी एकदम.
हो.
चिकन आणि बोंबील होईपर्यंत स्नेहा आता पापलेटला मॅरिनेशनसाठी ठेवते. लिंबूचा रस टाकून झाल्यावरती चवीनुसार मीठ दोन्ही साईडला एकदम चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे चवीनुसार. मग त्यानंतर हिरवा वाटण, हिरवा वाटणमध्ये घेतलंय आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. मग त्यानंतर हळद, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. चांगल्या प्रकारे आता मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. पापलेट मसाला ही झाली एक बाजू, दुसऱ्या बाजूला पण सेम पद्धत, हिरवा वाटण, हळद, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, एकदम प्रॉपर मसाले लावून घ्यायचे आपल्याला. आणि आता मॅरिनेशनसाठी किती टाइम ठेवायचा?
पंधरा ते वीस मिनिट.
पंधरा ते वीस मिनिट. तर हे बघा इथे bombil fry होतात, इथे चिकन बनतोय आणि आता पापलेट मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे ना स्नेहा.
हो.
तर आता काय करते स्नेहा, पापलेटला फ्राय करायला घेते. मस्तपैकी मॅरिनेशन झाले बघा,
आज मोठी साईज एकदम भारी.
भारीवाली.
बघा चिकन पण झालेलं आहे फायनली. अर्धा किलो चिकन सांगितलेलं आहे ताई.
हो, मस्त.
झालंय ना?
तुम्ही बोलले ना थोडंसं पातळ राहू दे, म्हणजे रस्सा टाईप.
हा हा थोडासा रस्सा सांगितलाय. तिथे पापलेट पण झालेला आहे आणि हे तीन फक्त बोंबील राहिलेले आहेत. तर फायनली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हा paplet fry आणि आता स्नेहा कोथिंबीर टाकते. तर आजच्या ऑर्डरमध्ये बघा काय काय आहे. bombil fry, चिकन अर्धा किलो, पापलेट, भात पण सांगितलेला आहे आणि दोन भाकरी सांगितलेल्या आहेत. ज्वारीच्या भाकरी सांगितलेल्या, पण आज काय भेटल्या नाही आपल्याला, म्हणून तांदळाच्या ताई बोलले बोलते चालेल ठीक आहे म्हणून. तर चला आता आपण ऑर्डर देऊन येऊया. तर आता आम्ही तिघे पण आलो ते बघा. ताईने सांगितलं का सानूला आणि स्नेहाला पण भेटायचंय. नमस्कार दादा. नमस्कार ताई, ही तुमची order.
नमस्कार.
Thank you so much.
Thank you.
आलं भेटणं पण होईल ना.
हो.
काय अरे किती क्यूट आहे.
ए दीदी आहे, काय नाव तुझं?
काय नाव आहे तुझं?
What is your name?
अरे वा.
काय नाव आहे?
Gianna Dias.
Wow, किती क्यूट आहे.
Gianna
दादा तुमचं नाव काय?
Johnson.
Johnson. ताई तुमचं?
Anika.
Baby तुझ्यासाठी घेऊ.
Anika.
This is for you.
Say thank you.
Yes.
Oh, say thank you. See, this is
Most welcome.
No, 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 wait.
see, this is for you. Say this is for you.
Di.
This is for
Thank you so much. Thank you so much.
Di पता.
Baby, you are so cute. आता तिचं नाव जीविका आहे, कारण
अच्छा.
हम्म.
आम्ही मोस्टली म्हणजे मुली असतात ना लहान, तर तिला वाटतं की जीविकाच नाव असणार.
नाही, जियान्ना.
आणि जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं ना का ताई आणि दादा बाहेरच्या कंट्रीमध्ये असतात, म्हणजे जॉब वगैरे तिथेच करताय
जियाना नाव आहे.
हा,
का?
हाँ, तो
अच्छा, मग आता मराठी नाही येत.
त्यांना मराठी नाही येत.
अच्छा अच्छा अच्छा, हा हिंदी हिंदी.
हिंदी आता है. उनका टेन इयर्स हो गया वहाँ पर, अ, दोहा कतर में, और मुझे फोर
कितना टेन इयर्स हो गए. अच्छा अच्छा
तीन
इयर्स हो गया.
अच्छा, चार वर्ष झाली कंप्लीट.
और ये वहीं पे वहीं पे जन्म हुई है.
वर्षांचा
हम्म हम्म.
हाँ, मेरी मम
पूर्ण इंग्लिश बोलतीये ना, पण
हा.
हा, ऍक्च्युली ना माझा मदर टंग कोंकणी आहे.
कोंकणी. ओके,
हा, सो ते कोंकणी पण येते आणि इंग्लिश पण येते.
कोंकणी पण येते हिला.
हा, ऑल एक पॅरेट असा तुका वचून कसा
अच्छा, वा मस्त.
अजून एक.
तिचा तिचा कॅट.
हे बघ कॅट, रिअल कॅट आहे का नाही?
कॅट.
नाही नाही, ऍक्च्युली बहुत पसंद
कैट तो बहुत पसंद है उसको,
हम्म
है.
पण केअर, हा केअर करना पडतं.
लेकिन हर कैट को जाके टच करते हैं, लेकिन
हम्म. अच्छा.
हाँ, मतलब पता नहीं ना,
वो क्योंकि कभी कभी बिल्ली भी
हम्म
नोच लेता है.
हा
नोच लेता है ना.
हम्म.
हा हा नाही, कॅटचं थोडंसं असते.
हाँ.
हा हा, कारण जेवायचा मला टाइम पण झालाय.
मग आता आपण भेटलो, आता आपण जायचं का मग आता? आता तुमचा जेवायचा टाइम झालेला आहे ताई, खाना खा के लीजिए.
Thank you so much, thank you so much.
Thank you thank you, बहुत अच्छा लगा मिलके.
हाँ, मेरे को I think मेरा और एक एक ऑर्डर है,
Thank you thank you ताई.
हां, ओके
मतलब
कल आपको दूं क्या साबुदाना वड़ा और वो मेरे को कोई प्रॉब्लम नहीं
ओके.
नहीं, साबुदाना वड़ा नहीं दे दो,
है. अगर आपको टेस्ट करना है तो.
नाही.
उसको पसंद नहीं है.
दूसरा कुछ दे दो, लेकिन साबुदाना वड़ा नहीं दे दो.
<laughs>
आलू का पराठा वो भी नहीं, क्या बोल रहे?
हाँ, उसको वो भी नहीं चाहिए बोलता है. उसको फोटो काढता. तू स्माइल कर, तुझा फोटो युट्यूब वर आहे.
स्माईल ये, चल तुझा फोटो काढतो ये.
फोटो काढ दीदी को
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये.
हम्म.
बोसून काढ. ओके,
हा, स्माईल पकडून करा.
चला आता आपण एक फोटो काढूया. स्माईल.
आणि रिव्ह्यू
so much.
Feedback नक्की द्या हा.
पण द्या हा कसा लागला.
Sure sure sure.
हम्म. चला दादा,
आणि काय लागला तर
Thank you so much,
thank you
बिंदास बोला
thank you so much.
thank you.
मी तुमच्या.
तर फायनली आता आपण ताईला आणि दादांना ऑर्डर दिलेली आहे.
हो, खरंच खूप छान आहे. आणि बेबी तर एकदम क्यूट होते, त्या सुपर डुपर क्यूट आहे.
हा.
आम्ही फोटो काढतो तर चीज चीज करला.
अं, काय
पण आपण जास्त, हा, आपली
जीविका सारखी, बट जीविका
या
जीविका सारखी आहे ना.
बट जीविका बोलत नाही, ती डान्स करते आपल्याकडे येते तशीच होती.
जीविकी सारखी आहे. अं, तिची अं, डोले किती सुंदर होते ना.
जियाना नाव आहे तिचं. हा, ग्रे ग्रे असं एकदम ग्रे.
हा हा.
आपल्याला काहीतरी दिलेलं आहे, तर आपण घरी जाऊन बघूया काय.
तर चला कंटिन्यू राहा. नमस्कार. तर आपल्याकडनं ना मसाला घेण्यासाठी आलेत. तर हा दीड किलो मसाला सांगितला ना. आणि हा मसाला कुठे जाणार आहे दादा?
हा युकेला चाललाय.
यू केला जाणार आहे. तर दादा आणि ताईंची मुलगी असते ना तिथे. तर फर्स्ट टाइम आपल्याकडनं ऑर्डर केलंय ना.
पहिल्यांदा.
तर आता यू केला मसाला गेल्यावर त्यांनी टेस्ट कशी आहे ना ती नक्की सांगा. Thank you. आणि सानूसाठी खाऊ. Thank you. चला तर आता आम्ही घरी आलो होतो. ऍक्च्युली बाहेर थंडी एवढी लागत होती ना.
भरपूर थंडी लागली घरात, आपल्याला काहीच माहिती पडत नाही खरंच. मला वाटलं पण होतं एवढी थंडी असेल, एवढी अशी थंडी लागत होती. पटकन आलो आणि बघा ताईने काय काय दिलंय. बापरे, सालूला भरपूर सारे चॉकलेट आणि माझ्यासाठी दिला hot pink women perfume आहे.
perfume आजच तू बोलत होतीस ना परफ्यूम?
आजच बोलते मला परफ्यूम घ्यायचं चांगला वाला असं काहीतरी, पण हे बोले थांब नंतर घेऊ. पण हे बघा, वा,
पण मी घेऊ नाही घेऊ, पण ताईने ऐकलेलं वाटतं तुझा मनापासून.
हो खरंच तेच ना, आजच बोलले मी.
अं,
चॉकलेट बघा किती सारे सानू, खूप सारे चॉकलेट दिले बघ सानूसाठी भरपूर आहे बघ.
हा, अलग अलग चॉकलेट आहे. Thank you so much ताई, तुम्ही स्नेहासाठी आणि सानूसाठी एवढे आणलेत.
आणि ऍक्च्युली ताई मला फोनवरती खूप वेळा विचारते, आमचे कॉन्टॅक्ट झाले, ताई काय आणू काय आणू, तर आम्ही नको ताई तुम्ही काहीच नका आणू, तुम्ही ऑर्डर दिले तेच ये आपल्यासाठी.
काय ना,
तरी ताईने आणलेलं आहे.
हा तेच मी पण तेच बोललो होतो का तुम्ही ऑर्डर देताय तेवढंच बस आहे आमच्यासाठी.
हा हो
आणि स्नेहाच्या हातचं स्पेशली जेवण जेवण्यासाठी म्हणजे तिकडून इथे आता डायरेक्टली गावाला पण गेले असते ना ताई, कुठेतरी इथे नेरूलला पण घर आहे ना ताई?
हो तेच हो. नेरूला पण ताईंचं घर आहे, पण ते काहीतरी रेंटनी दिलेलं असं सांगत होते ताई.
हा, तर चला मित्रांनो, आता आपण ब्लॉगला एंड करूया, कारण आता आपण जास्त बोलत राहिलो तर जास्त मोठा होईल ब्लॉग. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.